नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, थंबनेल वाचून तुम्हाला कळलं असेल, येत्या 17 तारखेला भव्यदिव्य असे जयंत केसरी मैदान आयोजित केलं आहे. त्या मैदानात रणजित निंबाळकर सर आणि विठ्ठल नाना बुधकर यांचा लाडका हिंदकेसरी सर्जा याचा पैरा कोण असेल याची उत्सुकता सर्वांना लागली आहे. तर मी सर्वांना खात्रीशीर सांगतो, आपल्या सर्जाचा पैरा राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांच्या मथुर 1001 याच्याशी झाला आहे. रणजित सरांनी स्वतः याबाबत बोलले आहेत. आपला लाडका बिंजोडचा बादशाह मथुर आणि सर्जा 17 तारखेला जयंत केसरी मैदानात धावताना दिसणार आहेत. मथुर आणि सर्जा या जोडीविषयी तुम्हाला काय वाटते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.